गुड इव्हिनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण जी न्यू अपडेट आलेली आहे धर्मदाय आयुक्तालय भरती दोन हजार पंचवीस मध्ये जी वेगवेगळ्या पदांकरिता ही भरती करिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, याचे फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. नेमकी फॉर्म भरण्याची लास्ट डेट किती आहे, कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, महिलांकरिता जागा आहेत का, त्याचं पात्रता, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, किंवा ही परीक्षा नेमकी कधी होणार आहे, परीक्षा कोणामार्फत घेतली जाणार आहे, ऑनलाईन होणार का ऑफलाईन होणार आहे, निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का, नॉर्मलायझेशन होणार आहे का, या सगळ्या प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील त्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न असणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर डबल अकॅडमी मध्ये धर्मदाय आयुक्तालय भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत जसं की निरीक्षक आहे, कर निरीक्षक, त्यानंतर वरिष्ठ लिपिक किंवा लघुलेखक या तीन पदाकरिता आपण बॅचेस लॉन्च केलेल्या आहेत. या बॅचेस तांत्रिक विषयासहित असणार आहेत आणि ऑनलाईन बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये, म्हणजे तुम्हाला जर वेळ नसेल लेक्चर बघायला तर रेकॉर्डिंग कितीही वेळा तुमच्या वेळेनुसार तुम्ही बघू शकणार आहात आणि अनलिमिटेड वेळा बघू शकणार आहात, म्हणजे एक किंवा दोन वेळा तुम्हाला चान्स उपलब्ध करून दिलेला नाहीये. तर यामध्ये जे विश्ले वैशिष्ट्य आहेत बॅचचे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, topic wise M C Q, P Y Q आपण घेणार आहोत. टेस्ट सिरीज तुम्हाला अवेलेबल करून दिले जाणार आहेत फ्रीमध्ये, डेमो पेपर असणार आहेत, मॅरेथॉन लेक्चर असणार आहेत आणि अगदी बेसिक पासून तज्ज्ञ फॅकल्टी मार्फत तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन या ठिकाणी केलं जाणार आहे आणि हंड्रेड पर्सेंट तुमचा निकाल कसा येईल किंवा तुम्हाला जास्तीत जास्त मार्क कसे पडतील दोनशे पैकी, त्याकरिता तुम्हाला मार्गदर्शन या ठिकाणी केलं जाणार जाणार आहे. आणि एक्झाम होईपर्यंत ही ऑफर आहे वर्धापन दिनानिमित्त, डबल अकॅडमीचा वर्धापन दिन आहे सत्तावीस नोव्हेंबरला, त्याकरिता आपण तीन दिवस ऑफर ठेवत आहोत. आज, उद्या आणि परवा नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला वन इयर व्हॅलिडिटी देत आहोत. कशाकरिता देत आहोत वन इयर, की जो सिलेबस आहे कॉमन नॉन टेक्निकलचा सेमच आहे. या परीक्षेची तर तुम्हाला तयारी करायची आहे, परंतु येणाऱ्या ज्या परीक्षा आहेत त्याला पण या बॅचचा फायदा होणार आहे. म्हणजे नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला बऱ्याच काही परीक्षेची तयारी करून दिली जाणार आहे. तर तुम्हाला बॅच जॉईन करून देणे, करून घेण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेला आहे त्यामध्ये धर्मदाय आयुक्तालय भरती, अभ्यासक्रम कोणता आहे किंवा परीक्षा कोण घेणार आहे ते आपण नंतर बघणार आहोत. त्याकरिता तुम्ही शेवटपर्यंत उपलब्ध राहायचं आहे. तर बघा, आता अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे, फॉर्म भरणे सुरू झालेले आहे अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. ओके, अजून कमी दिवस शिल्लक आहे तुमच्याकडे. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षेचा जो फॉर्म भरण्याचा डेट आहे तो तीन दहा दोन हजार पंचवीस आहे आणि फक्त ऑनलाईन स्वरूपामध्ये तुम्हाला पेमेंट स्वीकारले जाणार आहे. ओके, चलन वगैरे काही चालणार नाही असं त्यांनी जाहिरातीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आता तुमचं जे प्रवेशपत्र आहे, परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशाचं प्रमाणपत्र, प्रवेशपत्र किंवा ऍडमिट कार्ड हे धर्मदाय आयुक्तालयाच्या संकेतस्थळावरती परीक्षेच्या दिनांकाच्या अगोदर सात दिवस अगोदर उपलब्ध होणार आहे, याची सर्व परीक्षार्थींनी नोंद घ्यायची आहे. तर या ठिकाणी जे ऑनलाईन परीक्षेचा दिनांक आहे, प्रवेश नमूद प्रवेश पात्रतामध्ये नमूद केल्यानुसार एक तर तुमची परीक्षा ऑक्टोबर एंड, ओके, ऑक्टोबरच्या शेवटी किंवा नोव्हेंबरच्या सुरुवातीला असं त्यांनी नमूद केलेलं आहे जाहिरातीमध्ये आणि हे अपडेट आज त्यांनी संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तेवढाच पार्ट आपण या ठिकाणी घेतलेला आहे. तुम्हाला जर काही जाहिरातीबाबत जर काही प्रश्न असतील किंवा तुमची काही तक्रार असेल तर तुम्हाला जे मेल आयडी दिलेला आहे त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता, मेल करू शकता. तर हे पूर्ण सांगितलेलं आहे. अजून ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला नाही त्यांनी सगळ्यांनी फॉर्म भरायचा आहे. तर आता पात्रता बघा काय दिलेली आहे. कर निरीक्षक जे पद आहे, जागा जास्त आहेत आणि बऱ्याच म्हणजे तीन ते चार वर्षानंतर ह्या डिपार्टमेंट अंतर्गत जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर ज्या उमेदवारांचं पदवी उत्तीर्ण आहे कोणत्याही विद्यापीठामधनं, कोणत्याही शाखेतील पदवीधारक मुल मेल असो किंवा फिमेल असो, दोघंही या ठिकाणी फॉर्म भरण्याकरिता पात्र असणार आहेत. दुसरा कोणताही क्रायटेरिया या ठिकाणी दिलेला नाहीये. आता वयोमर्यादा ओपन करिता अठरा ते अडतीस आहे आणि ज्या वयामध्ये दोघांचं सेमच म्हणजे मेल असेल किंवा फिमेल असेल आणि कॅटेगरीमध्ये म्हणजे याच्यामध्ये S C S T O B C असेल, व्हीजेएनटी म्हणजे कोणत्याही कॅटेगरीमधील उमेदवार असेल त्यांचा अठरा ते त्रेचाळीस. त्यानंतर अंशकालीन उमेदवार असेल, प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल त्यांना पंचेचाळीस आणि जे माजी सैनिक आहेत त्यांना पण या ठिकाणी जागा उपलब्ध आहे तर त्यांचा पंचावन्न वर्ष वयोमर्यादा आहे. आणि जे माजी सैनिक आहेत किंवा जे अंशकालीन उमेदवार आहेत त्यांना फी आकारण्यात येणार नाही, ही तुमच्या दृष्टीने चांगली बाब आहे. म्हणजे तुम्हाला कोणताही फॉर्म या ठिकाणी फिलअप करता येणार आहे. तर याची जी फी आहे ओपन कॅटेगरी करिता म्हणजे खुल्या प्रवर्गाकरिता एक हजार आणि कॅटेगरी मधील उमेदवारांकरिता नऊशे रुपये विथ जीएसटी आकारली जाणार आहे. तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत संकेतस्थळावरती प्रवेशपत्र उपलब्ध होणार आहेत आणि परीक्षा तुमची ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर मध्ये होणार आहे. आता बघा, ही परीक्षा टीसीएस कंपनी मार्फत म्हणजे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस मार्फत कंडक्ट केली जाणार आहे आणि वेगळ्या शिफ्ट मध्ये म्हणजे तीन शिफ्ट मध्ये ही परीक्षा घेतली जाणार आहे. त्यामुळे काय होणार आहे, नॉर्मलायझेशन होणार आहे. आणि परीक्षेमध्ये म्हणजे जे जाहिरातीमध्ये काय केलेलं आहे, नमूद केलेलं आहे की निगेटिव्ह मार्किंग जी आहे तुमची या ठिकाणी असणार नाही, म्हणजे चांगली बाब आहे आपल्याला. ओके, ज्यांनी कमी अभ्यास केलाय त्यांच्याकरिता चांगली बाब आहे, कारण तर निगेटिव्ह मार्किंग नाही तर आपल्याला शंभर प्रश्न आहेत, दोनशे गुण आहेत, शंभर पैकी आपण शंभर सॉल्व्ह करू शकणार आहोत. नाहीतर या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग असेल तर जेवढे आपल्याला येत आहेत तेवढेच आपल्याला सॉल्व्ह करणं गरजेचं असतं. म्हणजे आता या ठिकाणी बऱ्याच काही पेपर झालेले आहेत, समाज कल्याण असेल किंवा महिला बाल विकास असेल, अंगणवाडीच्या मध्ये चार प्रश्न चुकल्यानंतर तुमचे एक प्रश्नांचे मार्क कमी होत होते. तर याचा जो कट ऑफ आहे निगेटिव्ह असल्यानंतर कमीच लागतो, परंतु जर निगेटिव्ह नसेल तर दोनशे पैकी एकशे सत्तर प्लस कट ऑफ लागतोय आपला. तर म्हणजे कोणी असो, कॅटेगरीमध्ये असो, मेल असो का फिमेल असो, तर आपल्याला काय करायचं आहे, योग्य ते तुम्हाला मार्गदर्शन घ्यायचं आहे.
त्याकरिता आतापासून अभ्यास करायचा आहे, अभ्यासक्रम तुम्हाला जाणून घ्यायचा आहे, नेमका काय दिलेला आहे, नेमका कोणता पुस्तक वापरायचे आहे, त्याच्याकरिता अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे, अभ्यास केल्यानंतर पेपरमध्ये मार्क येत आहेत का, दुविधा म्हणजे दोन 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 ऑप्शन वरती आपण कुठेतरी अट-, अटकतोय का, याकरिता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता धर्मदाय आयुक्तालय अंतर्गत जी जाहिरात निघालेली आहे, अजून वेळ आहे तुमच्याकडे दोन महिन्याचा, दोन महिने पकडून चालूया आपण, आतापासून तुम्हाला वेळ असणार आहे. तर त्याकरिता निरीक्षक असाल किंवा वरिष्ठ लिपिक करिता, वरिष्ठ लिपिकचं तुम्हाला राहिलेलं आहे, ज्यांना मराठी थर्टी किंवा इंग्लिश फोर्टीचं टायपिंग सर्टिफिकेट आहे ते विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहेत आणि यामध्ये पण पदवी ग्राह्य धरलेली आहे. आता लघुलेखक पोस्ट आहे, या ठिकाणी टायपिंगचं फक्त वन हंड्रेड किंवा वन ट्वेंटी ची स्पीड आहे त्या विद्यार्थी या ठिकाणी पात्र आहेत. बाकी सगळ्यांना एकच क्रायटेरिया आहे, पदवी उत्तीर्ण, बाकी फक्त वरिष्ठ लिपिक आणि लघुलेखकला टायपिंग असणार आहे. तर ही बॅच तुम्हाला अगदी कमी शुल्कामध्ये नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण देत आहोत. याचे लेक्चर बावीस तारखेपासून म्हणजे घटस्थापनेपासून नवीन बॅच सुरू झालेली आहे. बेसिकपासून आपण सगळे विषय घेत आहोत, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके आणि तुमचा तांत्रिक घटक. आणि या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट तुम्हाला गॅरंटी दिली जाणार आहे. आणि ग्रामीण आणि शहरी भागातील जे विद्यार्थी आहेत स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत त्यांच्याकरिता आपण, अं, वर्धापन दिनानिमित्त पन्नास टक्के ऑफर आहे, दोन हजार ऐवजी नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला देत आहोत. तर ही बॅच तुम्हाला परचेस करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. आपल्याला जाता जाता व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. Okay, thank you.